विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय मोहनदादा जगताप यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या तुमच्या आमच्या लाडक्या नेत्या आदरणीय सुप्रिया ताई तुमचा आमचा सर सर्वांचा लाडका उमेदवार आदरणीय पवार साहेबांचा असणारा लाडका उमेदवार आदरणीय मोहनदादा या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बाजीराव भाऊ उषाताई सन्मान्य व्यासपीठ सर्व नेतेगण बहादर असे या माजलगाव मतदारसंघातील माझे सर्व बहादर मावळे सर्व मतदारांना माझा हात जोडून नम्र विनंती तुमचं सर्वांचं कौतुक करायला पाहिजे विधानसभेची निवडणूक लागली लोकसभेची हवा जाती का नाही तर विधानसभेची निवडणूक लागली आणि तुम्ही जोमान हातात घेतली आदरणीय मोहनदादाला तुम्ही डोक्यावर घेऊन फिरताय त्याच्यामुळे तुमचे सर्वांचे आभार मानतो या माजलगाव मध्ये वेगळे वेगळे पद्धती झाली माजलगाव विधानसभा वेगळं वेगळं बोललं गेलं माजलगाव विधानसभा मध्ये बऱ्याच जण इच्छुक होते त्याच्यात आमचे नारायणांना पण इच्छुक होते आणखी बऱ्याच जणांची लांब लचक लिस्ट होती पण आदरणीय पवार साहेबांनी निकष लावला आणि नारायणांना आणि ना भाभींना दोघांना सांगितलं की तुम्ही जरा थांबा आम्ही आता मोहनरावचा निर्णय करतोय अरे काय निष्ठा आहे एक मिनिटात माघार घेतली साहेब तुम्ही जे देताल तो उमेदवार शरद पवार असं समजून आम्ही मत करू आणि त्याच पद्धतीने हे दोघं बायको माझ्या लोकसभेला जसे फिरले तसेच आज मोहनदासाठी फिरतायत त्याला निष्ठा म्हणतात का फक्त पवार साहेबांची निष्ठा स्टेजवर दाखवाय पुरती आणि पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराच्या विरुद्धात तुम्ही कुणी प्रचार करताय मी पहिल्या वडवणीच्या सभेत सुद्धा सांगितलं बाबा हो तुम्ही खरंच पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहात पवार साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहात तुम्ही फक्त आणि फक्त पवार साहेबांचा आदेश माना पवार साहेबांनी दिलेला हा उमेदवार आहे त्याच्यावर बदनामी खासदाराची करावी बजरंग सोनाणीने पैसे घेऊन उमेदवारी दिली बोटली अरे बजरंग सोनणे पैसे घ्यायला येऊ शकतो का मग हे बोलणारे भक्त आणि भक्त आपला अपप्रचार करायचं काम करतात समोरच्याला दुसरं काय काम नाही स्वतःच्या स्वर्तापुटी स्वतःच काम करून दाखवायचं नाही आणि काहीतरी दुसऱ्याच्या विरुद्ध वलगाणा करायचं एवढंच काम यांना येत आहे मित्रांनो याच्यावर काय बोलायचं नाही निष्ठेने काम करा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तुम्हाला न्याय देतील असं मी तुम्हाला सर्वांना सांगतो आदरणीय मोहनदादा जगताप या भागामध्ये आदरणीय भाऊ आमदार होते त्याच्यानंतर मोहनदा इथं माजलगाव मध्ये माजलगाव सहकार छत्रपती सहकारी साखर कारखाना उभा केला चालवतात का नाही ऊस तुमचा नेतात का नाही सगळ्यांना उसाला भाव नंबर एकला देतात का नाही का तीन तीन महिने बिलच काढित नाहीत करतात आणि या सर्व गोष्टीतून मग हा एक युवक चांगला कारखाना काढतो हा काय प्रस्थापित नाही भाऊ झाले आमदार तरी पण हे आमदाराचा मुलगा वाटत नाही किंवा प्रस्थापित आमदारासारखे भाऊ सुद्धा नाहीत हा तुमच्या आमच्या सर्वांतला गडी वाटतो वाटतो का नाही मला जस तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून डोक्यावर घेतलं त्याच पद्धतीने आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी दिलेला आदेश शिर सावंत म्हणून आदरणीय मोहनदा तुम्हाला इथून निवडून आहे मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे हा माणूस तुमच्या आमच्या सर्वांच्या घरातला आहे कामातलाय आज एवढी विराट सभा बघून मला आज वाटतय की मोहनदादा तुमचा विजय आजच झाला तरी एवढे उमेदवार या मध्ये एक पक्षाचा दहावीस दा, अपक्ष त्याच्यातले तीन काउंट करणारे अपक्ष अरे अपक्षाचं काय खरं असते घड्या होणाचेच नाहीत दर, दर हे नाहीत त्यांचे नाहीत आपले बी नाहीत एखादा उमेदवार उमेदवारीसाठी जर इकडे इकडे करत असल तर ते त्याला उमेदवार मानता येईल का मला सांगा नाही त्याच्यामुळे हा निष्ठेचा प्रश्न नाही तुमच्या आमच्या सर्वांची प्रत्येची सर्वांच्या बहुमानाची सर्वांच्या सन्मानाची ही निवडणूक आहे त्याच्यामुळे तुम्ही सर्वांना विनंती करणार आहे या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कित्येक वर्षाचे प्रतिनिधी करणारे इथं आमदार आहेत या आमदार महोदयाला मला विचारायचंय आदरणीय दादासाहेब तुम्ही आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबाला सोडून गेलात तुम्हाला काय पवार साहेबांनी द्यायचं राहिलं होत आमदार केलं पहिल्यांदाच पक्षात घेऊन आमदार करून के मंत्री केलं नऊ खात्याचा मंत्री महाराष्ट्रात कोणी बघितला का तुम्ही ही सोडून ठपट्ट्याला नऊ पवार साहेबांनी लय लाडका मंत्री म्हणून सर्वांनी घेतलं आणि यांनी काय केलं तर फक्त आणि फक्त मी पुढचं नाही बोलणार खरंय का त्याच्यामुळे याच्यावर विकासावर तुम्ही काय बोलणार माझ्यावर कुठेतरी तरी बोलले ते बजरंग सोनिनी तुम्हाला माहित आहे का मला त्याचं काय बघितलंय आता काय बघायचंय लोकसभेला निवडून येऊन सगळं दाखवलं त्याच्यामुळे आता काय बोलायचंय या सर्व गोष्टी करून या उमेदवाराच्या बाबतीत आपण काय बोलावं अरे एकदा म्हणले तुम्ही जाऊ द्या आमच्या सारख्या कार्यकर्त्याचं एखाद्या पक्षातल्या नेत्याचं तुम्ही सख्या पुतण्याला दोन महिने झुलवलं दोन महिने नादी लावला आमच्या भैया साहेबाला आणि दोन महिने मतदारसंघात फिरवलं आरती आला असता आमच्याकडे राव खरंच खोटं नाही सांगत पण हे म्हणले की सोडून जात का काय आणि पवार साहेबांकडे जाऊन बोट धरत का काय म्हणून त्याला घुलवलं हे बाकी काय करणार ह्याच्यात मी राजनीती केली आणि राजनीती करून त्या बिचाऱ्या भोळ्या भावाने सुद्धा सेवा केली त्यांच्या मुलाला असं अरे ती भावाच नाही झालं जी पुतण्याचं नाही झालं ते तुमचं आमचं चा काय होणार आहे त्याच्यामुळे याच्यावर काही बोलायचं नाही बरेच लोक या माजलगाव मतदारसंघ म्हणजे बीड जिल्ह्याचा हायड्राम हाय हाय व्होल्टेज ड्राम आहे या मराठा आंदोलनाची सुद्धा पूर्ण धगधग या माजलगाव आहे ज्या तरुणाने जो आपला तरुण आपल्या या इथं आंदोलनात झटला झगळला त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचं काम या आमदाराने केलंय याला तुम्ही पाडणार कराय ज्या आमदाराने तुमच्यावर खोटे गुन्हे केले जे कुणी असतील तुमचं काय करायला त्यांचं काही असू द्या पण ज्याने कुठं काहीच केलेलं नाही ज्याने काही केलं नाही का त्याने विनाकारण उगाच काहीतरी म्हणायचं काहीतरी करायचं खोटे गुन्हे दाखल करायचे मी असं करतो उत्साह ताडवा अरे साखर कारखाना असला म्हणजे सहकारी साखर कारखाना लोकांच्या मालकीचा आहे तुमच्या मालकीचा नाही त्याच्यामुळे ना, तुम्ही सहकारी कारखाने सुद्या याचा नाही त्याचा ना, नाही उसण्याच्यावर ना, चिडतय त्याच्यावर चिडतय अरे ह्यांना झालंय काय बोलायलेत काय अंगावर जात अरे तुमच्या जरा जरा दमान घ्या आता तुम्हाला घरीच बसायचं होतं तुम्ही ठरविलंच होतं तर उभा कशाला राहिलात लोक त्यांची इच्छा काय होती उभं राहून त्यांची इच्छा काय होती माहिती आहे तुम्हाला लोकांनी मला घरी बसवा आणि हे ही, ही माजलगावची जनता आता घरी बसणार आहे त्याच्यामुळे यांच्यावर काय बोलण्यासारखं नाही माजल पाणी पाजलं नाही धारूरचा घाट मंजूर झालेलं ते घाटाचं टेंडर सगळं केलेलं ह्या पट्ट्याने कॅन्सल करून घाटच कट करू दिलं नाही का तर या माजल गावच्या जवळच्या पट्ट्यातला ऊस आम्ही येडेश्वरीला वरी निहू त्याच्यासाठी घाट कट केला नाही अरे पण नेतीला काय मान्य नेतीने ह्या पट्ट्याला खासदारच केलं आणि आता केंद्रामधून आमच्या नेत्या त्या दिवशी मला गडकरी साहेबाकडे घेऊन गेल्या पत्र दिलं आणि त्याला अस्तत्व मान्यता सुद्धा मिळाली तेरा किलोमीटर असता आणि तीन किलोमीटर बायपास असा घाट चका चेक करतो की तुमचा सगळा तिकडे वस्तीकडे येतो दा दादाच्या कारखान्याला दादाच्या कारखान्याला जर यदा कदाचित नाही वण्ण झाला तर मी घेऊन जातो काळजी करू नका तुमचा सर्वांचा ऊस नेणार तुमच्या उसाला बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव द्यायचं काम कोण करते आणि त्याच्यानंतर आता मोहनदा सुद्धा मी माझ्या प्रमाणात भाव द्यायला आणि आपला सर्वांचा उसाचा प्रश्न मिटवणार अरे शेतकऱ्यांच्या हिताचं चा तरी सरकार आहे का शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही तुरीला भाव नाही हरभऱ्याला भाव नाही कापसाला भाव नाही आणि आपले उपमुख्यमंत्री चौदाच्या निवडणुकीमध्ये गळ्यात टाळ घालून दिंडी गाडीत होते त्या दिंडीतून रक्त विस्तार होते कापसाला भाव मिळाला पाहिजे भाव मिळाला पाहिजे अरे आज दहा वर्ष झाले तरी तुम्ही भाव अर्ध्यावर आणला हे तुमचं सरकारचं धोरण आमच्या शेतकऱ्याच्या हिताच आहे शेतकऱ्याला धार्जी नसणार हे सरकार आहे आपण सर्वजण ग्रामीण भागातले लोक आहोत आपले ग्रामीण भागाचा सर्व कणा काय असतो तर शेतकरी असतो आणि जो बी माणूस शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून राजकारणात काम करील तो टिकून राहील असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नळ सांभाळणारा नेता कोण आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब पवार साहेबांना आज एवढ्या मोठ्या सभेत पाच पाच सभा करताय साहेब तुम्हाला सर्वांना लाईव्ह महाराष्ट्राला दिसत असतील आज सुध्या दादाची सभेला यायची साहेबाची मुलोमान इच्छा होती पण साहेब म्हणले खासदार साहेब तुम्हीच बघायचा बीड जिल्हा आदरणीय ताईंना घेऊन जा तुमच्या नेत्यांना म्हणून मी म्हणलं साहेब नाही आलात तरी आमचा जिल्हा तुमच्यावर प्रेम करणार हे माझल गाव आहे तुमच्या आवाजाला तुम्हाला नाही पण तुम्ही लेकीला पाठवले आम्ही त्यांच्या रूपात तुम्हालाच बघतो त्याच्यामुळे काळजी नाही तुम्ही आलात तरी आमचा उमेदवारला आशीर्वाद मिळणार आणि आमचा उमेदवार भरघोस मताने निवडून येणार त्याच्यामुळे आदरणीय ताईंना पाठवलाय मी तुम्हाला सांगतोय या आमदारनं काय केलंय अपक्ष आमदार काय बोलू कुणीतरी चिठ्ठ्या देते अपक्षावर बोला बोला नको यार यांच्यावर बोलून बोलायच्या माणसावर तरी बोललं पाहिजे नकोच ह्याच्यावर काय बोलायचं नाही तुमचं काम सांगा ते काम करू आदरणीय मोहनदादाच्या हाताला धरून मला मुंबईला घेऊन जायचंय त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करणार आहे माझ्यासारख्या एक सर्वसाधारण घराण्यात मुलाला तुम्ही अगदी संसदे देशाच्या उच्च सभागृहात पाठवलं आणि उच्च सभागृहात पाठवून जिल्ह्याचा सर्वोच्च पदावर बसवलं की माझा बहुमान केला या बहुमानाचीच किंमत आदरणीय पवार साहेबांनी मला तिकीट दिलं आज तुम्ही निवडून दिलं त्याचा एक भाग म्हणून आज तुम्हाला मी हात जोडून विनंती करणार आहे की आदरणीय मोहनदा तुम्ही मत देऊन आमदार करा आणि या महाराष्ट्रात सरकार घालवण्यासाठी आणि आपला आमदार म्हणून या या विधान भवनात पाठवून सरकारमध्ये सामील होण्यासाठी की आमदाराची गरज आहे पवार साहेबांना ते तुम्ही द्याल अशी अपेक्षा करतो आणि येणाऱ्या वीस तारखेला तुमचं आमचं सर्वांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून मतदान रुपी आशीर्वाद द्या एवढीच विनंती करायला आलोय खूप खूप धन्यवाद